हाय नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना कसे आहेत, कसे आहात, कसे आहात? मस्त आहेत, मजेत आहेत. तर मित्रांनो आज आज काय सांगू शकत नाही, एवढी हालत बेकार आहे आपल्या स्वराची. कारण तिला असा ताप येतोय, पोट पण दुखतोय तिचं, पोटाला हात लावलं की पोट पण दुखतोय आणि ताप पण भरपूर आलेला आहे. तर रात्री त्याला उशीर झाल्यामुळे हवा इथं औषध पडलं, ते औषध वगैरे आणलं होतं मेडिकलमधनं डॉक्टरला दाखवून, पण त्या औषधानंतर काहीच फरक पडला नाही अजिबात, थोडासा कट. तर म्हणलं चला आता आपण डायरेक्ट स्वराला दवाखान्यात घेऊन जाऊया म्हणलं. तर मग स्वराला घेऊन आता आपण जाणार आहोत आता दवाखान्यामध्ये. तर चला काय म्हणतात काय ना बघूया डॉक्टर लोक काय झाले काय नाही नेमकं काय कायलाच मार्ग नाही कसलाच. तर चला तर मग बघू, बघा स्वराची हालत कसली बेकार झाली आज. तर प्रियंका, तर इकडे बघा झाल्या मग स्वरा इकडे बघ बा, हो का, इकडं लय हालत बेकार झाली पोरीची, बघू सकट वाटणार इकडं नुसती
झाले.
काय झालं?
तापली या.
ताप आला.
तर इकडं आलेत मावशी घर ही घ्यायसाठी काय भांडे कुंडे काय घ्यायच्यात, काय घेते ग
काय नाही डुबू.
डबा त्याला आण नाही का डबा काढा, त्याला कशाला डबा पुरीला होय.
पुरींला
ए बाड्या तुला का नाही घ्यायचा हो, कसं साडी दाखवून घेतोय मला काढ. ए स्वरा तुला तुला काय घ्यायचंय?
सई
साई तुला काय घ्यायचंय? औ तुला काय घ्यायचं? आ
आपल्या करमाळ्यात न्यायचं चांगलं दवाखान्यात.
भांडे कुठे खेळा तू काय बायको बाय होय, भांडे कुठे खेळाय?
हा,
आय बायको
औषध असेल की लावायचं. खोबरं तेल लाव, अंग गरम आहे का आता?
बाहेर काय वय ऐकायला. तर
खोबरं तेल लाव ना तर झोपी घाल त्याला.
तर चला मित्रांनो, तर आता जाऊ आपण हॉस्पिटलला. तर हॉस्पिटलला चाललोया.
औषध ही पाजली पण राही नाही म्हणलं दाख.
खोबरं तेल लाव, लगेच कमी येतं खोबरं तेल सगळं अंगाला.
तर
बघा एवढंच आहे.
काय आणलं काकी?
एवढं कसं
अयो केस आणले काकीने, बचत बचत चालू आहे आकीची, काय ना काय काय ना काय.
येत एवढं एक डबा दे. नाही ग. नाही तर
तर चला मस्तपैकी आता जाऊया आपण दवाखान्यात जायचंय करमाळ्याला. तर पुरींच्या आधार कार्ड बी काढायचं महत्वाचं म्हणजे. काय दाखला घेतला त्यांचं मग घे की मग जा की मग, जा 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 ते माझ्याकडे ते बायला माझ्या
बाकी किती हे रडायला लागली वा. धर. भैया गाडी आली वाटतं, पळा भैया पळा.
ए, पळ, पळ.
बड्या शाळेची गाडी आली तुझी, शाळेची गाडी आली तो शाळेची गाडी आली बायड्याची, बायड्याला टाकलं जायला इंग्लिश स्कूलला. तर चला असू द्या, तर जाऊया आपण आता हॉस्पिटलला.
धर.
आली बाय, काय होतं बाबा तुला?
चपल्या घाल चपल्या.
आ का का काय झालं बाय? का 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 अयो बा कशी रडते या. हो हो इथं पोटाला हात लावला तर हो का जास्त हो का.
हा रडती पोरगी, पोटाला जसं हात लावून तसा पोटातलं आलंय हिला थोडंसं. आणि ताप पण जास्त प्रमाणात आहे तिला, इतका ताप आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तिचं अर्ध डोकं तापतंय आणि निमेपासून अंग गरम, निमेपासून वर गरम अंग लागतंय बघा. त्यामुळं फुल टेन्शनमध्ये आहे. तर आणि परवा दिवशीच सैला पण दवाखान्यात आणलं होतं, तर हे आजारी पडली बघा. वा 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 आव गं माझी बाय, माझी शानी की बाय. का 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 ग बा आव काय होतं? नाही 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 माझ्या बायला कोणी. तर फायनली मित्रांनो आम्ही चाललो आहे बघा दवाखान्यात आता. तर इकडं आहे बघा प्रियंका आणि बाळ, आणि इकडं आहे सई. म्हणलं दवाखान्यात चालू तर पोरींच्या आधार कार्ड बी काढून घ्यावं म्हणून सईला पण चालवलंय संग. तर चला असू द्या, जाऊया आता अगोदर दवाखान्यात, मग दुसरीकडे चला. तर मित्रांनो आता आपण दवाखान्यामध्ये आलतो आणि डॉक्टरांना असं दाखवलं तर ताप जास्त प्रमाणात आहे म्हणलं. आणि हे त्यांनी गोळ्या औषध वगैरे दिले दिले ते इकडे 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 चल. गोळ्या औषध वगैरे त्यांनी दिल्यात. एवढं राहिलं ठीक नाही तर दोन दिवसांनी दाखवाय ना म्हणल्यात. इथं थांब तू सई, इथं थांब मम्मी आणि तुम्ही दोघी जण थांबा इथं, मी आलो गोळ्या औषध घेऊन. ए गोळ्या औषध घेऊन आलो मी, थांब इथं. तर मी चाललोय बघा गोळ्या औषध आणायसाठी मेडिकलला. तर चला तर औषधं घेऊन येऊया. आपण आलोय बघा आता मेडिकलमध्ये आणि मेडिकलमध्ये औषध वगैरे घेतोया. तर तर मित्रांनो आता बघा औषध वगैरे आणले इथून मेडिकलमधनं. आणि आता इकडं आहे सई. चला तुम्हाला उचलून घेतल्याशिवाय जमत नाही हा. चला तर आता औषध वगैरे घेतली आणि आता चाललोय आपण पोरींची आधार कार्ड काढण्यासाठी. तर चला जाऊया आता आधार कार्ड काढण्यासाठी. तर जायचंय कुठं आता, उमरठ गाव आहे या, ते दादा सेंटर या, तिथं जायचंय बघा. आणि तिथून आधार कार्ड वगैरे काढायचे आणि चालवायचं. चला तर फायनली मित्रांनो आता सगळं दवाखाना बिवखाना करून आधार कार्ड एक पोरींची काढाय गेलो. मग तिथं काय डोकं जास्त चाललं ना, त्याच्यानं काय डोकं जे हलवलं काय डोकं चाललं ना, शूटिंग काढा तुम्हाला सांगतो. ती म्हणला कुठं शिक्काच नाही तर मराठीचं नाव आहे आणि इंग्रजीतच नाव आहे, तीन अशी नाव नसते तीन दोन हजार चोवीसपासून हीच नियम आला यान ही काय चलत नाही निघत नाही ते ह्याच्यावर. त्याला जे विचाराने काय शूटिंग काढायचं काय देण्यातनंच गेलं, त्याच्यामुळं काय शूटिंग काढणं झालं नाही, बरोबर का नाही असं आहे. आणि त्यात ही पोरगी नुसता भोंगा पसरला होता मोबाईल द्या म्हणून.
हा मोबाईल.
मग काय म्हणत होती हा काय काय नाही. तर अय पोरे आपी घ्या पप्पाची आपी आपी की तू घ्या.
आप्पी
जेवण करायचंय का? हा
आओ
जेवण करायचं.
जेवण होय, जेवण आता दहा वेळा करू का? आओ.
चलतंय जेवण करायला आपण.
तर असो मित्रांनो, तर आता मस्तपैकी घरी बिरी आलो. तर आता मस्तपैकी आता काय करू,
उपाशी राहा, उपाशी राहा, नाही जेवायचं म्हणलं.
चालतंय राहतो मी काय हे भेटावं. तर असं मित्रांनो, तर बघितलं कशी काय बोलते बायको, ही जर कान पडत नाही दिवस झाला हाणलं नाही तर त्यामुळं जरा वर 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 नखरा करा सुचतं त्याचं.
चल की. होय होय, चला जेवायचं असेल जेवण करायचं असेल चला, नसेल
काय ना ना कशाला कर किती येतो राहतो.
तुम्हाला आधी बोलवलं काय म्हणलं?
अहो उपाशी उपाशी राहतो आम्ही.
आधी बोलवलं काय म्हणले तुम्ही?
ना ना उपाशी राहतो आम्ही.
तुम्ही आधी बोलवलं काय म्हणले सांग.
काय म्हणलं होय, जपाय नाही करतोय तू जेवण, नाही मला करायचं.
हा नका जेऊ, उपाशी राहा.
हां काय घेणं नाही नवऱ्याला तिला. तर असो, तर चला आता जायचं कामावरती, काम वगैरे करूया. कामावर जाऊन काम धंदा वगैरे करून फिरसे आपल्या कामावर जाऊया. चला मित्रांनो, आता आपण कामावर जाऊ, जेवण करून जावं म्हणलं. बायकोन दिली शेव खायला, नंतर म्हणजे आंबा खाऊन जावा. आंबा आणले बाबा काल बाजारातनं, तर आंबा वगैरे आहे तर म्हणलं आंबा बिंबा खाऊन जावा म्हणलं. या आंबा बिंबा खायला मस्तपैकी. ए चांगलं का कोणच का आंबा मस्त आहेत का? हा बर बर बर, हो मस्त आंबा आहे गोड. चिराय आणखी काहीतरी
बोला.
या फरसान खायला शेव. होय हो हो, काय आहे काय आहे ग, काय आहे काय आहे काय आहे? हम्म ए बोल की. आंबा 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 आहेत का?
मम्मीने आणलाय म्हणते दोन.
हा
ऐकाय बी नाही तुम्हाला. मम्मीने आणलाय <coughs> दोन.
असं म्हणती बाई. बर बर, चला जाऊ का मग मी
कुठं?
कामाला? आ काय करायचा? आ
पापा म्हणा,
काय करायचा?
पापा <laughs> पापा ती कापा.
पंबा म्हणजे काय? पप्पा वय
कापा म्हणते, पापा म्हणते.
खास आहे वय. ए पोरे काय करायचं काय करायचं? ह्या चाकून कापाचा अशा अशा करा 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 कसा कापाचा? कापू वय. तुला खायचं काय? तुला खायचं खायचं वय तुला?
आणा इकडे, तुम्हाला नसलं कापू वाटत.
बर त्याच्यावर टाकलेत टाकली थांबते. तर असो चला आता आंबा बिंबा खाऊ मस्तपैकी जाऊ कामावर. पाहिजे तुला काय पाहिजे ग? काय खाल्लं तू आता? आंबा आंबा खाल्ला का? आंबा म्हण बरं.
धरा की.
काय पाणी माही? ओके मॅडम पिणार की तुम्ही आणले म्हणजे एवढ्या प्रेमाने.
बाया, ए ताया, पप्पाने चॉकलेट खाल्ली बघ तुझी.
कुठं या नाही खाल्ली ग मम्मी काय बी सांगते तुला.
खाल्ली खाल्ली. ओके, बेडवर कागद बघ हाय का? तुझी चॉकलेट खाल्ली पप्पा. नाही म्हणलं असं आली गप पूर्ण खाऊन घे. बॉक्स चॉकलेटीचा बायला माझ्या.
का दात पाडून घ्यायचं काय तिथं? हा मग
दात कशाला पडते ते? ती काय एका डे अख्खा बॉक्स खायची काय?
मग दात पडल्यावर तिथं पर मलाच बघायचं आताच्या सारखं.
हा त्याच्यासारखं.
मग बरोबर का नाही? नाही मोबाईल नाही घ्यायचा. नाही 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 चाललो मी आता. सर पिशवी कुठे आहे माझ्या कामाची? द्या चला.
काय माहिती.
हिचं काय झालंय माहिती का? हिला जरा सपक काही पडलं बघा, असं असं सपक काही पडलं.
होय, कुत्रा आले, पिलं नेईन.
काय नाही कशाची कशाची?
पिलं नेईन.
अयो सया नाही बघितलं कशा आगाऊपणा करते. पिशवी दारात आहे तरी म्हणती नेली लोकांनी.
कवाय म्हणलं?
मग आता म्हणली नाही होतो
काय पुरावा मी म्हणली असं म्हणून.
काय पुरावा बघा काय बघितलं का? बघितलं नाटकं हिची. म्हणते काय पुरावा मी अशी म्हणली म्हणून. बा कोण आगाव आहे? मी आगाव आहे का ती आगाव आहे? तुम्हीच कमेंट करून सांगा कोण आगाव आहे. चला असो जातो कामावर आता.